आहेत. Murlidhar Mohol यांना सुद्धा फोन गेलेला आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत मुरलीधर मोहोळ आणि त्यांना सुद्धा फोन गेलेला आहे. पुण्याचे माजी महापौर म्हणून त्यांची ओळख आणि आता त्यांची सुद्धा मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. आत्ताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. मात्र इकडे राष्ट्रवादीच्या गोटामध्ये थोडीशी शांतता आहे, कारण मला अद्याप फोन आलेला नाही असं सुनील तटकरे यांनी NDTV मराठीला बोलताना सांगितलंय. सुनील तटकरे यांच्या घरी राष्ट्रवादीची एक महत्त्वाची बैठक झाली आहे. राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळण्याची शक्यता ही कमीच असल्याचं कळतंय. तर सुनील तटकरे हे एकमेव खासदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबरीनं राज्यमंत्रीपदी प्रफुल्ल पटेल हे आहेत. त्यामुळे प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांच्यापैकी एकाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता ही वर्तवली जात होती, मात्र फोन आलेला नाही हे तटकरेंनी स्पष्ट केलंय. तर खासदार प्रतापराव जाधव हे शिंदेच्या भेटीसाठी पोहोचले. जाधव बुलढाण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत आणि चौथ्यांदा अर्थातच ते खासदारपदी विराजमान झालेत. दिल्लीमध्ये शिंदे जाधव भेट होते आहे. प्रतापराव जाधव यांनाही शपथविधीसाठी फोन आलेला आहे आणि त्यामुळेच मंत्रिपदाची वर्णी लागते आहे. शिंदे गटाचे खासदार म्हणून त्यांची ही वर्णी लागताना आपल्याला पाहायला मिळतेय. शिंदे गटाकडनं नेमकी कोणाला मंत्रिपदी वर्णी लागणार याबद्दल तर्कवितर्क होतेच, मात्र प्रतापराव जाधव यांचं नाव प्रामुख्यानं समोर येत होतं, कारण चौथ्यांदा ते खासदारपदी विराजमान झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या सफलतेसाठी त्यांना ही संधी दिली जाऊ शकते अशी अटकळ यापूर्वी बांधण्यात आलेली होती. आणि आता एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी म्हणून प्रतापराव जाधव हे त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना सुद्धा मंत्रिपदाची वर्णी त्यांना लागावी असं म्हटलं जात होतं, मात्र स्वतः त्यांनीच नम्रपणे याला नकार दिला होता.